साकतचं नाव दिल्लीत गाजणार. शुभम जालिंदर घोडेस्वारची DLI cricket फायनलसाठी दिल्ली येथे निवड. जामखेड साकत गावाचा सुपुत्र तसेच श्री साकेश्वर विद्यालयाचा विद्यार्थी शुभम जालिंदर घोडेस्वार याची DLI हा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा क्रिकेटपटू मानला जाणारा टेनिस क्रिकेट फायनलसाठी दिल्ली येथे होणाऱ्या फायनल राऊंडसाठी शुभम घोडेस्वारची निवड झाली आहे. डॉक्टर सुशील तांबे यांच्या मार्गदर्शनात शुभम जालिंदर घोडेस्वार याला सततचे प्रशिक्षण, प्रोत्साहन व संयमामुळे खेळाडू घडवण्यात अत्यंत मोलाचे ठरले आहे. जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्या सहकार्यामुळे खेडेगावातील मुलांनाही मोठ्या मंचावर स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळते. रोहितदादा पवार यांच्या पुण्यातील आर्यन क्रिकेट अकॅडमीमध्ये 6 महिन्यांच्या प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. या प्रशिक्षणामुळे शुभम घोडेस्वारचा आत्मविश्वास वाढला आणि त्याला DLI Dream League of India final selection मध्ये संधी प्राप्त झाली. शुभम घोडेस्वारने साकतचं नाव दिल्लीपर्यंत उजळवले. शुभम साकत पंचक्रोशी तसेच जामखेडमधून त्यांचं अभिनंदन होत आहे. जामखेड प्रतिनिधी बापूसाहेब घोडेस्वार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.